कवितेचं शीर्षक आहे हसरे दुःख. कवयित्री आहेत अर्चना देशपांडे. तुझ्या माझ्या ग दुःखाची जात वेगळी ग बाई. तुझ्या माझ्या ग दुःखाची जात वेगळी ग बाई. तुझ्या ओटीत चांदणे माझ्या निखारे ग सई. तुझ्या पायी मखमल मऊ मऊ रेशमाची. तुझ्या पायी मखमल मऊ मऊ रेशमाची. माझ्या पायी काटेकुटे माझी वाट ग उन्हाची. तुझे दुःख मखमली त्याला फुंकरीचे गाणे. तुझे दुःख मखमली त्याला फुंकरीचे गाणे. माझे दुःख काळजात त्याचे अश्रूंत भिजणे. तुझ्या वेगळ्या जाणीवा त्याला झालर सोनेरी. तुझ्या वेगळ्या जाणीवा त्याला झालर सोनेरी. माझ्या जाणीवांची बयो सय डोळ्यात उन्हेरी. तुझ्या दुःखाच्या सोबत गार फुंकरीचा वारा. तुझ्या दुःखाच्या सोबत गार फुंकरीचा वारा. माझ्या सोबतीला सये संग उन्हाचाच सारा. तुझ्या दुःखाला रंगीत असे आरसा बिलोरी. तुझ्या दुःखाला रंगीत असे आरसा बिलोरी. संग उन्हाचाच सारा वाट बोचरी काटेरी. तुझ्या सोनेरी दुःखाला सोन्या रुप्याचे कोंदण. तुझ्या सोनेरी दुःखाला सोन्या रुप्याचे कोंदण. माझे दुःख माझ्या उरी डोळी सुखाचे गोंदण. तुझ्या सुखाची दुलई देह लपेटून ठेव. तुझ्या सुखाची दुलई देह लपेटून ठेव. माझ्या सुखाची गोधडी त्याला भरजरी घाव. तुझ्या रेशमी सुखाला असे रडायचे वेड. तुझ्या रेशमी सुखाला असे रडायचे वेड. माझे दुःख माझ्यापाशी त्याला लपायची खोड. माझ्या दुखऱ्या सलांना तळ घरात कोंडते. माझ्या दुखऱ्या सलांना तळ घरात कोंडते. सुख स्वप्नांची पहाट रोज नव्याने पाहते. सुख स्वप्नांची पहाट रोज नव्याने पाहते. धन्यवाद.